Hi Neha, looking gorgeous.
Hi, thank you.
मी फॉरेनला चाललो आहे, माहिती ना तुला?
हो माहीत आहे, विरारला ना?
अमेरिकेला चाललोय, अमेरिकेला. बघ तू आता. कट कट शी यार, पहिलीच डेली पडली यार. टक टक. May I pumpkin you ma'am? May I come in औरत you ma'am? काय म्हणतात ते?
May I come in ma'am असं वाक्य आहे.
हो हो.
एवढं साधं वाक्य बोलताना तुम्ही चुकता, या मागचा हेतू काय आहे तुमचा?
पुलं आणि अत्रे गेल्यानंतर जी पोकळी आहे ती भरून काढायचा प्रयत्न करतो.
ए ए शान्या, तुझ्या स्क्रिप्टची पानं ना तो भेळवाला भेळ देण्यासाठी सुद्धा विकत घेत नाही रे. हसतो काय आधी इकडे? पुलं आणि अत्रेंशी कसली बरोबरी करतोस रे तू? हे बघ, हे पुलंचं ना जन्मशताब्दी वर्ष आहे, कळलं? त्यांचा वाढदिवस ना अख्खं जग साजरा करतं. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझे घरचे लोक ना दंडाला काळी फीत लावून हिंडतात गल्लीत आणि खालमानाने सगळ्यांची माफी मागतात, सॉरी आम्ही आमची चूक झाली, याची शिक्षा तुम्ही भोगताय. नॉनसेन्स. बोला, काय काम आहे?
May I touch the back side of chair for
May I sit, एवढंच वाक्य आहे. कशाला इंग्लिश बोलायचं? आ बसा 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 बसा.
may I?
काय काम काय आहे बोला, काही अडचण आहे?
हो, माझं एक काम होतं.
हा बोला.
आपल्या ऑफिसची नवीन ब्रँच अमेरिकेत ओपन होणार आहे. मी आत्ताच नोटीस बोर्डवर वाचलं.
ये, हा त्यासाठीच लावलंय ते वाचण्यासाठी. गुड.
हो हो. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे, हो मी तयार आहे. I want to go to us.
काय?
I want to go to us.
अच्छा, ते यू एस ए म्हणून तू असं म्हणतोस. ओके, मग इंग्लंड असेल तर काय म्हणणार?
I want to go to उक.
उक इथून, उक उक आणि निघ. अरे ज्या देशाची नावं आपल्याला उच्चारता येत नाही त्या देशात जायचंय तुम्हाला? हा, काय लाज वाटते तुम्हाला? अहो, ऑफिसच्या कामासाठी ना तुम्हाला काश्मीरच्या सिग्नलला पण नाही पाठवणार मी.
Nonsense.
तुम्ही माझ्या करिअरच्या आड काय येत आहे?
कुठलं करिअर? कुठलं करिअर? गंजलेल्या सायकलच्या कॅरियरची पण लायकी नाही रे तुझी. कुठलं करिअर? हा तुझा बायोडेटा ना तीन पानाचा आहे, त्याची प्रिंटआउट काढली ना तर ते सुद्धा असं ब्लँक येईल. कुठलं करिअर? हा, अनुकंपा हा शब्द मराठीत जन्माला आला नसता ना तर तू या कंपनीच नसता.
माझ्याबद्दलची जी अडी आहे ना तुमच्या मनातली सगळी बाहेर काढा. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. प्लीज बसा बसा, ह्या ह्या बस, सिट डाऊन. काय प्रॉब्लेम? मला मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, मी जातो ना तिकडे,
कंपनीत एवढी लायक माणसं असताना तुमच्यासारख्या नालायक माणसाला कंपनी का पाठवेल अमेरिकेला?
प्लीज मला जाऊ दे अमेरिकेला.
Actually you are wasting my time. माझी ना लिस्ट तयार आहे, ऑफिसमधून कोण कोण जाणार आहे अमेरिकेत ह्याची माझी सगळी लिस्ट तयार आहे. सी, आणि यात ना एक मिनिट, यात तुमचं नाव नाहीये.
मॅडम, मी माझ्या बायकोला मॅडम माझ्या बायकोला शब्द दिलाय मी,
कोणाच्या जीवावर दिला? आ, कोणाला? कोण कोण स्वतःला समजता हो तुम्ही?
हास्याचा निखळ झरा.
लायकी आहे का? गाडीची लायकी नाही, हास्याचा निखळता झरा. जरा मेंदू वापरा ना. आ?
मी पाया पडतो, मला द्या ना,
अहो काय चाललंय तुमचं? इकडे इकडे असं पाया वगैरे पडून कधी अमेरिकेत जाता येतं?
मला जाऊ दे ना,
नॉनसेन्स. काय चाललंय तुमचं?
मला प्लीज अमेरिका जाऊ द्या.
अहो काय चाललंय? काय करणार आहात अमेरिकेत जाऊन? अमेरिकेचा अभ्यास काय झालाय तुमचा?
माझा खडा ना खडा माहिती आहे मला अमेरिकेची.
सगळं माहिती आहे तुम्हाला अमेरिकेत?
हो, मला माहिती आहे ना.
बरं मला सांगा, डॉलर सध्या का पडतोय?
नीट धरला नसेल, मी नीट धरला तर नाही पडणार. मी परवा घेतलेले आहेत, वीस रुपयाला सहा डॉलर घेतलेले आहेत, मी नीट धरले नाही पडले ते.
काय वीस रुपयाला सहा कुठून घेतले?
हो, छेडा जनरल स्टोअर आणलाय मी. हा काय उघडले की त्याच्यात चॉकलेट असतं.
अरे ए माकडा, चॉकलेटचा डॉलर नाही रे, अमेरिकेला currency. I am talking about currency. Are you, तुम्हाला कळत नाहीये का? अहो काय आपली कंपनी काय प्रोडक्ट देते तिकडे, काय विकते? आ
हा काय प्रश्न आहे का? आता माहितीच पाहिजे ना काय.
आपण इन्शुरन्स कंपनी आहे ना आपली, आपल्याला तिकडे जाऊन काय करायचं?
Yes yes yes
इन्शुरन्स विकायचा, राईट?
Yes,
यासाठी त्या अमेरिकन लोकांशी संवाद कसा साधणार आहेस? हाव
या सगळी ब्ल्यू प्रिंट तयार आहे.
ओके ओके टेल मी.
बसा बसा.
या
मी साधारणतः दुपारी फ्लाईटमध्ये जाईल अमेरिकेत.
ओके.
हां
अच्छा, हे ठरले तुमचं की फ्लाईट कधी पोहोचणार, वेळ ठरले.
हां, म्हणजे मी तिथून मी डायरेक्ट हॉटेलला जाईन, शॉवर घेईन.
Good good ओके.
तोपर्यंत मी काही करणार नाही. संध्याकाळी मी पबमध्ये जाईन. तुम्हाला वाटेल हे मी पबमध्ये जाणार आहे, ते सगळं पर्सनल करतोय, कंपनीसाठी करतोय. गंमत काय माहिती तुम्हाला माहिती नसेल, हे माझ्या स्पेशालिटी आहे ती. एखादी सुंदर मुलगी आली, <laughs> डोळ्यात बघतो मी तिच्या, ती मला वश होते. स्पेशालिटी आहे माझी. तिची बुबुळं माझी बुबुळं बुळंग असं म्हणजे ती वश होते मला. आणि एकदा ती वश झाली की ती माझ्या मागे लागणार, please ball dance, please ball dance. त्यावेळेला आपल्या कंपनीची टॅगलाईन मी तिला सांगणार, if you want to ball dance please buy insurance. जाळ आहे इश्काचा जाळ डोळ्यात.
तुझ्या डोळ्यात इश्काचा जाळ नाहीये, तुझ्या डोक्यावर जाळ माट आहेत, कळलं? हे काय आहे? कसलं इश्काचं? तू कोण समजतो स्वतःला? मदनाचा पुतळा. जन्माला आलास ना तेव्हा लोक आजोबा आजोबा म्हणून चिडवत होते रे तुला. काय? वा वा. आ?
प्लीज, माझ्या नावाला वलय आहे. एकदा Sameer Choughule नाव लागलं माझं ऐक.
तुम्ही जाओ, मला ना तुमच्याशी खरंच बोलायचं नाही. I am tired of you really. मला अ, खरंच मला बोलायचं नाही. Please go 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 go.
नाही, मी माझं ऐका ना मॅडम, खरंच सांगतोय.
मला काही ऐकायचं नाही, प्लीज तुम्ही जा इथून. नॉनसेन्स.
Okay ठीक आहे, जातो मी.
out आउट.
ओके मॅम, त्याच्या आधी जी लिस्ट आहे ज्यांना तुम्ही पाठवणार आहात अमेरिकेत, त्यांची नावं वाचा प्लीज.
अच्छा रिअली तुम्हाला ऐकायचंय? मी मी जे सांगते त्याच्यावर विश्वास नाही तुमचा.
येस येस, मी इथे आहे, तिकडे कोण बिझनेस करणार आहे मला ऐकायचंय, प्लीज वाचा वाचा वाचा.
ओ वाव, रिअली? ओके. हे बघा, पहिलं नाव आहे इन्शुरन्स विचारे. सॉरी, हा ठीक आहे ठीक आहे, तेच ते.
ए पहिलं पहिलं असं नाही, अंशुमन विचार आहे ते. हां
आणि हे गौरव मोरे, नाही त्याचं नाव खोडलंय मी, एक मिनटं. आणि अं, प्रसाद खांडेकर
हां तो हां
आणि स- हे काय समीर.
येस, माझं नाव आहे. गॉट it. झालं पाहिजे, सगळी तयारी आहे विजा विजाची.
एक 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 होल्ड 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 होल्ड.
काय काय काय
हे नाव तुम्ही आत्ता ऍड केलं इकडे?
नाही, मी नाही केलं.
हे नाव तुम्ही आत्ता ऍड केलं?
I I never.
Am I right or right?
नाही नाही, मी कधीच करत नाही.
इकडे ना सीसीटीव्हीचं फुटेज मागवे ना एका मिनिटात.
हा, ऍक्च्युली मी केलं. तुम्हाला कसं कळलं?
प्रिंटेड लिस्टमध्ये ना पेनाने नाव आपणच लिहू शकता. आणि अख्ख्या ऑफिसमध्ये ना स्वतःचं नाव चुकीचं लिहिणारा एकमेव प्राणी आहेस तू. हे काय लिहिलंय? सुमार चौघाले.
शाळेत पण असं अर्धा मार्ग पहिला कट व्हायचा नाव.
आउट आउट, Shut up.
आता माझ्यावर राज्य. आउट.
काय लंगडी पण चाललंय इकडे? हा, out.
Bus
Please behave yourself, please behave yourself.
bus. तीन म्हणेन मी, तीन म्हणेन मी. तोपर्यंत या लिस्टमध्ये माझं नाव ऍड झालं पाहिजे. एक, हम्म, दोन, चार. अजून वेळ आहे, संधी आहे. पट तुम्ही नाही रूल माहिती, मी म्हणलं तर असा रूल नाही.
तीन.
सहा, अजून वेळ आहे. Come on.
आता ना मी तीन म्हणते, त्याच्या आत जर इथून गेला नाहीस ना तर अमेरिका सोड, घरी जायच्या लायकीचा पण उरणार नाहीयेस.
Really? Go on,
एक,
come on, go on.
दोन.